पावसाचं वातावरण कुठं कुठं आहे. आज आमच्या इकडं ढगाळ वातावरण आहे एकदम, जणू काय इतका पाऊस पडून गेलाय असं. ऊन नाही काय नाही, ते वारं सुटलंय. आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळं जायचंय विकायला. आमच्या आता जायचं सूर्यनगरीला विकायला, त्याच्यामुळं आत्याने आमच्या गवार तोडली. आत्या सकाळ आमच्या आत्या चारच बापा गवार तोडते. उरकते का नाही आता गवार तोडाय? लय गवार निघली, किती निघली?
नाही लय निघली.
उर का नाही ना तोडाय?
हम्म.
हो मग काय तर. भेंडी हाय, भेंडीला नाही पाला राहिला, पण भेंडी हाय बघा. निघन एक घाम्यालाच.
कातरण कात्रीन छट सगळी.
कशाला मी हाताने तोडते की अशी?
नाही कात्रीने कातरायचं.
हातात कात्रीन हिन कवा बसायचं, कवा ही करत बसायचं त्याला.
मोठी बारकी सगळी छटून काढायची.
झाले की
आम्ही तोडती एवढी राहिली आता.
मी तोडा, मी तोडते भेंडी. भेंडी तोडायचं आता.
काय घरी काय
आज सगळीकडे लाईट नाही, काय भानगड झाली काय जुनं? लाईटच नाही वाटतं कुठं,
लावतील दाद्या.
लाईट नाही कुठंच, लाईट सगळीच गेली या. लाईट कुठंच नाही का, काय झालंय काय माहित लाईटीला. आज गुरुवार आहे त्याच्यामुळे लाईट नाही कुठंच. भेंडी भेंडी तोडायला मला लय हाताची आग होती. अं, ती त्याला लय को भेंडीला कुस आहे. चारच वाप पण आपली जाते आठवड्यातनं कवा तरी कवा तरी. एक ब ह्याचं एक ह्याचं झाड या तर ह्या वडाचं. हे कशाचं झाड आहे इतकं फुललंय लईच. दोन शेजारी शेजारी आहे ते. अयो वांगी तोडायच्या ते अजून. आत भेंडी तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याला. पाला आहे का त्याला बघा, पण भेंडी कशी भेंडीच नुसती आहे, पाला सगळा गळून गेलाय. वांगी किती गावत्याला वात्या? सकाळी सकाळी भिजवून काढले. दहाला लाईट जायची होती म्हणून आधीच मोटर चालू केली ती. वांगी वांगी कामाचं बघा की, निघा की. मिरच्या नाहीत बरं का, मिरच्या नाहीत गावाच्या लय वा हे नाहीत निबार, वजन भरत नाही. आमच्या वांग्याला कशी काय फुलकळी लागली बघा,
पुरी लय मायदाळा.
असली फुलं आहे ती एकदम मस्त लय.
बरीच घावन, एक कॅरेट तरी वांग्याचं घावन असं मला वाटतंय. आणि हो का असली अजय अंकुरचं वांग आहे. नेहमी वांग लावताना अजय अंकुरचंच लावायचं ध्यान रोप आणताना, कारण का जी इतकं वांग काट्याचं असतं ना, जितकं काटं असतं ना वांग्याला तितकं ती खायला भारी लागतं. तर आमचा असा वांग्याचा फड आहे, आठच व वळी इथं, पण आपलं गावतं एक आठवड्यानं. काय चार वेळा तसलं पुढं पुढं काय दोन नुसतं माणसाच्या वेड.
वांग्याचं कॅरेट गाव नाही तर काय होईल, घरात झोपल्या दहा वाजेपर्यंत, बारा वाजल्या तरी झोपायचं म्हणायचं वांग्याचं कॅरेट गाव.
हो हम्म सकाळ धरणं तुम्हीच काम करत होता, त्याच्यामुळे काय करायचं.
हा, आणि आत्याला गवार गावली वय, गावात नाही तर काय होईल.
हो चार वाप्यात गावली की इकडं पण आले.
हा, कामाचा दिवा आणि कुठं नाही ठेवा असं झालं.
हम्म अश्विनी ही चार वा हाय ते कुठं कुठं रोप त्याची खाया तोडत जा, निभार व्हायला लागल्यात लय.
हा, दुबईवरनं जाऊन आल्यापासून नाटकं चाललं.
हो की बघा वातावरण कुठं कुठं असं छान वातावरण झालंय मस्त. कुठं कुठं पाऊस पडला तुम्ही ते पण सांगा सगळ्यांना. शुभ दुपार. असं आता जवळ एक वाजली या, एक वाजले तिथं आम्ही मकाची कणसं आणून टाकल्यात निम्मी निम्मी रानात येतं. परत न अजून एवढी टाकल्या तर जवळजवळ अजून एक टायलीभर रानात कणसं येतं. आणि मका काढलेली पण आणून ठेवाय. मका सगळी पांगावलेली आहे. मी मारतो ढीग जाऊन जवळजवळ, म्हणजे लय जास्त कमी पाऊस आला तर मकाचं वाटोळ मकवानाचं त्या वाटोळ व्हायचं नाही, नाहीतर मग इतकं मेहनतीने काढलेलं वाळलेलं मकवानाचं पार वाटच लागायची, काहीच राहायचं नाही, सगळं खराब होऊन जाईल. म्हणून असं उद्या तर चला आपला एक चाललंय काम, म्हणून म्हणलं काढावा व्हिडिओ मस्तपैकी. आमच्या आता सूर्यनगरीत विकायला जायच्या त्या <laughs> बऱ्याच बायका व्हिडिओ बघून पण सूर्यनगरीत बाजारला येत्या त्या, की ताजं ताजं माळवं आणि थोडंच आपलं. आम्ही इकायच्या हिशोबाने नव्हतं केलं, पण काय एवढं आता खाऊन आता दिवाळीच्या आधी ही बरीचशी माणसं यायची, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना देत होतो. पण आता कुणी एवढं येत नाही, तर म्हटलं तेवढंच आहे. भेंडी पण महाग, गवार पण महाग आहे, वांग पण महाग आहे, तेवढंच आपलं एक एक कॅरेट घावलं तरी काय आपल्याला ऐकत आणून विकायचं. असू द्या तर बाय.